नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मेहंदीचा फंक्शन चालू असते आणि सर्वजण मस्त डान्स करत असतात. ओवी, शर्वरी आणि ऐश्वर्या ह्या सर्वजण डान्स करण्यामध्ये मग्न झालेले असतात. तर ऐश्वर्या मेहंदीचं भांडे घेऊन येते आणि ते शर्वरीच्या हातात देऊन सर्वजण अगदी त्यामध्ये मग्न झालेले असतात. तर तेवढ्यात जानकीसुद्धा हे सर्व बघून खुश होत असते आणि तेवढ्यात जानकीच्या मनामध्ये त्या मेहंदीच्या पॉकेटमध्ये जी चिठ्ठी आलेली असते त्या चिठ्ठीची आठवण होते आणि त्यामध्ये लिहिलेले असते की तुम्हाला जर सत्य जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही सुमित्रा एंटरप्राईजचे अकाउंट चेक करा, मग तुम्हाला समजेल की दर महिन्याला पैसे कुठे जातात म्हणून. तेव्हा जानकी विचार करते की चिठ्ठीत जे काही लिहिले होते तर मला एकदा सुमित्रा एंटरप्राईजचे अकाउंट हे चेक करायलाच हवे, नक्की ते काय असेल याचा जानकी विचार करत असते. तर इकडे ऐश्वर्या ही डान्स करण्यासाठी शर्वरी आणि ओवी सोबत येते. तेव्हा जानकी हे सर्व बघून विचार करते की येथे सर्वजण मेहंदी काढतात आणि डान्स करण्यात मग्न आहे, तोपर्यंत मी जाऊन यावे की काय आणि लॅपटॉप कुठे असेल. आणि तेवढ्यात जानकीच्या लक्षात येते की आज ऋषिकेशची बॅगसुद्धा घरी आहे, म्हणजे लॅपटॉप नक्की त्या बॅगमध्येच असेल. तेव्हा लगेच जानकी उठते आणि ऋषिकेशचा लॅपटॉप तर ऐश्वर्याच्या रूममध्ये आहे, मग ऋषिकेश नाही तोपर्यंतच तो लॅपटॉप चेक करायला हवा आणि मग ऋषिकेशशी बोलायला हवे. जानकी उठते आणि रूममध्ये जायला निघते तर शर्वरी तिला डान्स करण्यासाठी ओढून घेते. तेव्हा जानकीही थोडासा डान्स करते आणि सर्वांकडे लक्ष देऊन ती शेवटी रूममध्ये येते. आणि जानकी रूममध्ये आल्यानंतर ऋषिकेश त्याच वेळेस घरी येतो आणि तो ओवीला डान्स करताना बघून खूप खुश होऊन तिच्याबरोबर डान्स करू लागतो. तर इकडे जानकी रूममध्ये येते आणि घाईने ती बॅग घेऊन लगेच लॅपटॉप बाहेर काढते. तिच्या हाताला मेहंदी लागलेली असते तरीसुद्धा ती व्यवस्थित असा लॅपटॉप धरून त्यामधील अकाउंट हे चेक करायला घेते. त्यानंतर ओवी ही ऋषिकेशला आपली मेहंदी दाखवते. ओवी म्हणते की आईने सुद्धा मेहंदी काढली होती, परंतु चुकून तिचा मेहंदीच्या त्या वाटीला धक्का लागला आणि सर्व मेहंदी ही खाली सांडली. तेव्हा सुमित्रा म्हणते की अगं ओवी, आपण परत मेहंदी तर भिजवलीस ना. आणि तेवढ्याच सर्वांचा या गप्पा करण्याच्या नादामध्ये ऐश्वर्या लगेच जानकी नेमकं रूममध्ये काय करते हे पाहण्यासाठी रूमकडे येते आणि खिडकीतून जानकीला ही सर्व करताना पाहते आणि मला जे हवं तेच तू करते, अगदी व्हेरी गुड. तर खाली ऋषिकेश सुमित्राला विचारतो की आई, नाना बरे आहेत ना? तर सुमित्रा म्हणते की हो ना, काय काय झाले? तेव्हा ऋषिकेश सांगतो की आई, देवळात जाताना ते मला बाहेर भेटले आणि थोडे अस्वस्थच होते, मी त्यांना विचारले पण त्यांनी काहीच सांगितले नाही, काही झाले का? तेव्हा सुमित्रा म्हणते की अरे नाही, वयच आमचे असे आहे की काही झाले नसले तरी आम्ही मनामध्ये असे हळवेपणाने विचार करत असतो. घरामध्ये लग्न कार्य आहे त्यामुळे कुठेतरी दडपण आलेले असते. देवळात गेले ना मग त्यांना आता बरे वाटेल आणि तो आता मेहंदी काढायचा राहिलेला आहे, तो मेहंदी काढून घे. आणि लगेच शर्वरीला आवाज देऊन ऋषिकेशच्या हातावर मेहंदी काढण्यासाठी सांगते. तर ऋषिकेश म्हणतो की आई, मला मेहंदी कशाला? तेव्हा सुमित्रा म्हणते की अरे शुभ शकून असतो तो, शास्त्र म्हणून तू थोडीशी काढ आणि शर्वरीला ऋषिकेशला घेऊन जायला सांगते. तेव्हा ओवी आणि शर्वरी ऋषिकेशच्या हाताला धरून मेहंदी काढण्यासाठी बसवतात. सुमित्रा म्हणते की अगदी छान काढ, तर ऋषिकेश म्हणतो की नाही, अगदी छोटासा टिपका काढ. तर शर्वरी म्हणते की छोटासा हो. त्यानंतर इकडे ऐश्वर्या ही खिडकीतून हे सर्व पाहत असते आणि विचार करते की आता ऋषिकेशने येथे यायला हवे आणि त्यासाठी ती तिचा लगेच सिम कार्ड बाहेर काढते आणि त्या मोबाईलमध्ये दुसरे सिम कार्ड घालून ती लगेच ऋषिकेशला मेसेज करते की तुम्हाला जी गोष्ट सांगितलेली होती, तुमची जवळती व्यक्ती ही चोरून ज्या गोष्टी तुमच्या गोष्टी तपासते आणि ती जवळची व्यक्ती कदाचित तुमची बायकोसुद्धा असू शकते. तेव्हा ऋषिकेश लगेच त्या फोनवर कॉल करण्यासाठी लागतो, तर तो कॉल काही लागत नाही, कारण ऐश्वर्याने लगेच मेसेज करून सिम कार्ड बदललेले असते. तेव्हा ऋषिकेश टेन्शनमध्ये येतो आणि हा पाठपुरावा नक्की कोण करत असेल आणि लगेच फोन स्विच ऑफ का करतो याचे त्याला टेन्शन आलेले असते. नेमके हे सर्व काय असेल आणि घरात असे कोण असेल की तो मला फसवतो. तेव्हा इकडे लॅपटॉपमध्ये सुमित्रा एंटरप्राईजचे अकाउंट जानकी चेक करते आणि त्यातून तिला समजते की PPR आश्रममध्ये दर महिन्याला 1 लाख रुपये, 3 लाख रुपये असे जातात. मग नक्की इतके पैसे तिकडे का जात असतील आणि सगळं काय असेल याचा ती विचार करत असते. आणि इकडे ऋषिकेश जानकीला शोधत असतो आणि ऐश्वर्याचे लक्ष हे ऋषिकेशवरच असते. तेव्हा ऋषिकेश लगेच रूममध्ये यायला पायऱ्यावर चढून येत असतो आणि तेवढ्यात ऐश्वर्या ही बाजूला जाऊन लपते. तेवढ्यात गुलाबदादा लगेच ऋषिकेश दादांना आवाज देतो आणि तो आवाज जानकीच्या कानावर पडतो. जानकी विचार करते की हे आले की काय आणि लगेच घाईने तो लॅपटॉप ती ठेवून देते. गुलाबदादा म्हणत असतो की अहो ऋषिकेश दादा, जरा तुमच्या गाडीची चावी द्या आणि खाली या, जो टेम्पो आहे ना तो अडकला, म्हणजे तुमच्या गाडीने टेम्पो असा हलवून घेतो. आणि ऋषिकेश हा गुलाबदादांच्या हातामध्ये चावी द्यायला खाली येतो आणि तेवढ्यात जानकी ही तो लॅपटॉप सर्व व्यवस्थित ठेवून लगेच बाजूच्या रूममध्ये येते आणि ऐश्वर्या ही तेथे सर्व बघत असते आणि ऋषिकेश धावतच रूममध्ये जातो. तर ऐश्वर्या विचार करते की आता ही साळुंकी निसटली असणार, परंतु लवकरच ती जाळ्यामध्ये अडकणार. ऋषिकेश आतमध्ये येतो आणि आपली बॅग तेथे आहे तो चेक करतो, परंतु जानकीच्या हाताला जी मेहंदी असते ती ती बॅगला लागलेली असते. तेव्हा ऋषिकेश ती मेहंदी आपल्या हाताला लावून बघतो आणि ही नक्की कोणाच्या हाताची मेहंदी लागली असेल, म्हणजे नक्कीच या रूममध्ये कोणीतरी आले होते आणि माझ्या लॅपटॉपवर छेडछाड केली असेल. त्यानंतर इकडे नाना हे हिम्मत काकांकडे येतात. तर हिम्मत काका म्हणतात की अहो नानासाहेब, इतक्या छोट्या छोट्या गोष्टीचं इतकं का टेन्शन घेतात? तर नाना म्हणतात की छोटीशी गोष्ट? हिम्मतराव, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट वाटते का? अहो असे काय करता? पार्वतीला जाऊन 30 वर्ष होत आली, ती आजपर्यंत कधी माझ्या स्वप्नात आली नव्हती आणि आली तर आली आणि हे सर्व सांगून गेली की नानासाहेब सावध राहा, आपल्या घरावर संकट येतं. मग नेमकं संकट कोणतं येत असेल याचा विचार करून करून माझ्या डोक्याचा पूर्ण भुगा झाला आणि त्यात जानकी येथे येऊन गेली, त्यामुळे आणखीन टेन्शन वाढले. आणि बरं तिला काही कळले तर नाही नाही ना येथील सर्व? तर हिम्मत काका म्हणतात की माझ्याकडून तर काही कळले नाहीच, ही गॅरंटी मी तुम्हाला देतो. तर नाना म्हणतात की तरीसुद्धा हिम्मतराव आपण सावध राहायला हवे.
आणि ती फाईल तुमच्या ऑफिसमध्ये सुरक्षित आहे ना? तर हिम्मत काका म्हणतात की हो नानासाहेब, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आतापर्यंत आपण हे गुपित ठेवलेच ना आणि पुढे सुद्धा ते गुपितच राहील. तुम्ही कशाला काळजी करता? आणि ऋषिकेश हा पार्वतीचा मुलगा आहे, ही गोष्ट फक्त घरच्या तुमच्या तिघांना आणि मला माहिती आहे आणि त्याबद्दलचा पुरावा माझ्या कपाटातील ऑफिसमध्ये अगदी सुरक्षित आहे आणि असा कोणताही मुद्दा नाही की ऋषिकेश हा सुमित्राताईंचा मुलगा नसून तो पार्वतीचा मुलगा आहे म्हणून. नाना म्हणतात की हिम्मतराव, आत्ता तुमचे हे बोलणे ऐकून माझ्या जीवात जीव आला, पण ती फाईल कोणाच्या हाती लागणार नाही याची तुम्ही पूर्णपणे काळजी घ्या. तेव्हा हिम्मत काका म्हणतात की अहो नानासाहेब, कशाला इतकी काळजी करता? काहीच काळजी करू नका. घराचे मंगल कार्य आहे, त्याचा आनंद घ्या. तेव्हा नाना म्हणतात की हो हो. आणि त्यानंतर इकडे ऋषिकेश विचार करतो की नक्की या बॅगला मेहंदीचे हात लागले म्हणजे ही हात लावणारी नक्की बाईच असेल, म्हणजे नक्की ऐश्वर्याच असणार. तिलाही सर्व विचारायलाच हवे म्हणून ऋषिकेश बाहेर येतो. तेव्हा घरातील सर्वजण असतात, परंतु ऐश्वर्या मात्र त्याला दिसत नाही. मग ऐश्वर्या कुठे गेली असेल म्हणून तो ऐश्वर्याला शोधत असतो. त्यानंतर इकडे साईजी काका हे ऐश्वर्याबरोबर बोलत असतात की अगं, तो ऋषिकेश स्वतः आला होता की लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी आणि ऐश्वर्या साईजी काकांबरोबर बाहेर फोनवर बोलत असते. साईजी काका सांगतात की अगं, ऋषिकेश आल्यानंतर तुझी आई तर आनंदाने नाचायलाच लागली आणि त्याला म्हटली की आमच्या लेकीची इतकी चूक असताना आमच्या मुलीला तुम्ही पदरात घेतले, खूप उपकार झाले आणि काय म्हणायचे आता हिला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की डॅडा, तिला जे म्हणायचे असेल ते म्हणून दे. आता या घरामध्ये लग्न तर होणार आणि लग्नाच्या निमित्ताने फटाके तर फुटणार आणि त्यातून इतका मोठा धमाका होणार, तर त्या धमाक्यातून रणदिवे कुटुंब हे तर स्वतःला सावरू शकत नाही. सायाजी काकाला तर खूपच आनंद होतो. तर ऐश्वर्या म्हणते की वेळ आल्यानंतर बघूयात की काय होते ते आणि डॅडा तुम्ही लवकर या, मी तुमची वाट बघते म्हणून ऐश्वर्या फोन कट करते. तेव्हा सायाजी काका म्हणतात की नाना रणदिवे आता म्हणून खूपच खुश होतो. त्यानंतर इकडे ऐश्वर्या मागे वळून पाहते तर सारंग तिथे उभा असतो आणि ऐश्वर्या घाबरते की सारंगने काही ऐकले की काय. ऐश्वर्या घाबरतच विचारते की सारंग तुम्ही येथे? तर सारंग हसून म्हणतो की ऐश्वर्या तुम्ही येथे आहात का? सर्वजण तुमची मेहंदी काढण्यासाठी वाट बघतात. कुणाचा फोन आला होता का? तर ऐश्वर्या म्हणते की हो, डॅडाचा कॉल होता. ऋषिकेश दादांनी त्यांना सुद्धा या लग्नामध्ये इन्व्हाइट केले, ते सुद्धा खूप खुश होते आणि त्याबद्दलच बोलत होतो. तेव्हा सारंग म्हणतो की केलं म्हणजे काय, करायलाच पाहिजे, ते माझे सासरे भाऊ आहेत. आणि तेवढ्यात ऐश्वर्या ही सारंग बरोबर बोलत असताना लगेच ऋषिकेश येतो. ऋषिकेश लगेच ऐश्वर्याला विचारतो की ऐश्वर्या, नेमकं तुझे काय चालले हे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की एक मिनिट, नेमकं काय झाले मला कळत नाही. तर ऋषिकेश विचारतो की तू माझ्या लॅपटॉपला, आणि तेवढ्यात ऋषिकेशचे लक्ष जाते की ऐश्वर्याच्या हाताला मेहंदी तर लागलेली दिसत नाही आणि त्या बॅगला तर मेहंदी लागलेली आहे.
मग नक्की हे ऐश्वर्याने केलीच नाही तिच्या लक्षात येते आणि ऋषिकेश लगेच ऐश्वर्याला विचारतो की तू अजून मेहंदी नाही लावली का? तर ऐश्वर्या म्हणते की नाही, सकाळपासून मला वेळच नाही मिळाला, खूप कामं होती, त्यामुळे कामं करण्या करण्यातच माझा वेळ गेला आणि मला डॅडांचा आत्ताच कॉल येऊन गेला. Thank you so much दादा, तुम्ही त्यांना या लग्नामध्ये आमंत्रित केले, तुम्ही त्यांना इन्व्हाइट केल्यामुळे ते खरंच खूप खुश आहेत. आणि बरं असे झाले की जानकी वहिनीची जेव्हा मेहंदी काढून झाली तर तेव्हा सर्व मेहंदी सांडली आणि सर्वांची मेहंदी तर काढायची राहिली, म्हणून मी आता जस्ट दुसरे पॉकेट भिजवले. मग आता आम्ही सर्वजणी मेहंदी काढून घेऊया. तर सारंग म्हणतो की हो, मी त्यांना त्यासाठी बोलवण्यासाठी आलो होतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की बरं आहे. तर ऐश्वर्या म्हणते की ठीक आहे, मी आलेच. असे बोलून ऐश्वर्या आतमध्ये जायला लागते आणि लगेच दरवाजामध्ये थांबते आणि परत ती ऋषिकेशला वळून पाहत असते. सारंगसुद्धा हा ऋषिकेशकडे पाहत असतो, कारण ऋषिकेश नेमकं कसला विचार करत असेल. त्याला टेन्शनमध्ये पाहिल्यानंतर सारंग विचारतो की अरे दादा, काय झाले, काही टेन्शन आहे का? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अरे सांग सारंग, काही नाही आणि मी तुला सांगेलच, तू आतमध्ये जा. तेव्हा सारंग लगेच म्हणतो की ठीक आहे आणि टेन्शन असेल तर सांग. आणि लगेच सारंग आतमध्ये जातो. तर ऋषिकेश विचार करतो, आत्तापर्यंत मेहंदी फक्त जानकीच्या हाताला लागली, मग तिनेच माझा लॅपटॉप उघडला होता की काय? पण मेहंदीच्या हाताने लॅपटॉप उघडणे इतकं अर्जंट काय असेल, नाहीतर तिनेच मला सांगितले असते की लॅपटॉप उघडा म्हणून. तिच्या जीवाला तर काही. असे बोलून लगेच ऋषिकेश आतमध्ये येतो. तर जानकी इकडे रूममध्ये विचारच करत बसलेली असते की दर महिन्याला PPR आश्रममध्ये इतके पैसे का जात असतील आणि खरं तर दिले म्हणून काय बिघडले, संशय घेण्यासारखे तर काहीच नाही. पण हे सर्व शोधण्यासाठी कोण आहे की जे मला भाग पाडतो म्हणून? सत्य आहे सत्य, नेमकं काय सत्य असेल आणि कुठले सत्य? आणि तेवढ्यात ऋषिकेश आतमध्ये येतो आणि जानकीला विचार करताना पाहून विचारतो की जानकी अगं काय झाले? तेव्हा जानकी म्हणते की तुम्ही. तर ऋषिकेश जानकीजवळ येऊन बसतो आणि विचारतो की काय गं जानकी, इतकी अस्वस्थ का वाटते तू? तेव्हा जानकी म्हणते की काही नाही. तर ऋषिकेश तिच्या हाताची मेहंदी पाहतो आणि जानकी मेहंदी तर खूपच छान काढली आणि ही मेहंदी तुझी थोडी पुसली गेली असे सुद्धा विचारतो. तर जानकी म्हणते की हो ना, आणि अहो लग्नघर म्हटल्यानंतर किती कामं असतात म्हणून ती पटकन थोडीशी पुसली गेली असे मुद्दाम खोटे सांगते. आणि बाय the way, मी तुम्हाला खूप शोधले, तुम्ही कुठे गेला होतात? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अगं सयाजी काकांकडे, त्यांना आपल्या लग्नाचे इन्व्हिटेशन देऊन आलो. तेव्हा जानकी विचारते की अच्छा, म्हणजे नेमकं काय म्हटले, ते येणार आहे का लग्नाला? तर ऋषिकेश म्हणतो की हो, ते येतो म्हटले. तेव्हा जानकी म्हणते की मग चला आता. तर लगेच ऋषिकेश उठतो आणि जानकीला विचारतो की अगं जानकी, तू ठीक तर आहे ना? कारण आई म्हटली घाबरून उठली आणि सर्व मेहंदी पडली म्हणून. तेव्हा जानकीला तो क्षण आठवतो की पार्वती तिच्या हातावर मेहंदी काढायला म्हणजे येऊन बसली आणि ती पार्वतीला घाबरून उठली तर मेहंदी सांडली. आणि ते सर्व आठवून ते ऋषिकेशला म्हणते की अहो ते चुकून झाले माझ्याकडून. तर ऋषिकेश म्हणतो की मग मी आत्ता आलो होतो तर तू कुठल्या विचार करत होती? मग जानकी असे तर नाही ना कुठली तरी गोष्ट तुझ्या मनाला टोचते, तुला मला सांगावंसे वाटते पण तू सांगत नाही. तेव्हा जानकी मुद्दाम नाही म्हणते आणि असे कसे होईल का मी तुमच्यापासून काही लपवेल म्हणून. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की बरोबर आहे, पण एक गोष्ट मात्र मी तुझ्यापासून लपवली. जानकी मात्र घाबरते आणि विचारते की काय? तर ऋषिकेश म्हणतो की अगं इतके का टेन्शन घेते, ॲक्च्युली मी तुझ्यासाठी एक गिफ्ट आणले. आणि आपल्या खिशातून एक गिफ्टचे डब्बे काढतो आणि त्यात मस्त असे सौभाग्याचा अलंकार जोडवे असतात. आणि तो जानकीला म्हणतो की आता तर तुझ्या हाताला मेहंदी लागली, त्यामुळे मीच माझ्या हाताने घालतो, त्यामुळे बस खाली. आणि जानकी तर खुश होऊन खाली बसते आणि प्रेमाने तो जानकीच्या पायातील पहिले जोडवे काढतो आणि अगदी खुश होऊन ते जोडवे जानकीच्या पायात घालतो, जे नवीन जोडवे आणलेले असतात. तर ते ते बघून जानकी तर खूपच खुश होते आणि ती ऋषिकेशला विचारते की जोडव्याबद्दल आता नवीन काय अशी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळाली? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की ॲक्च्युली जोडवी ही लग्नाच्या पहिल्या वर्षी खूप इम्पॉर्टंट असतात. आपल्या थोरामोठ्यांनी हे सांगितले की त्याचा संबंध हा थेट फॅमिलीशी जोडलेला असतो आणि पायातील प्रेशर पॉईंटसाठी जोडवे घालतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्या वर्षी ती जोडवी बदलून दुसऱ्या पायात घातली जातात, त्याचा संबंध भावी मातेच्या दुग्ध धान्यासाठी जोडलेला असतो. ही माहिती मला मिळाल्यानंतर खूप भारी वाटले. जानकी आपल्या पूर्वजकांनी सर्व गोष्टी कशा एकमेकात गुंतून ठेवल्या का? तर जानकी म्हणते की हो ना. तेव्हा जानकी म्हणते की म्हणूनच मी आपल्या ओवीला सगळ्या गोष्टी सांगते, सगळ्या गोष्टींची माहिती देते, जेणेकरून आपल्या सर्व पुढच्या पिढीला सुद्धा हे नॉलेज असेल, नाही का? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की मी अजून याचा एक अर्थ काढला की लग्न झालेल्या बायका पायामध्ये जोडवी घालतात, एक नवीन नातं जोडायचे असते आणि ते नातं जपायचे असते. जानकी ते नाते तेव्हाच जपले जाते की जेव्हा एकमेकात खूप विश्वास असतो, त्यामुळे मला खात्री आहे की तो विश्वास तू नेहमी जपेल म्हणून. आणि प्रेमाने जानकीच्या चेहऱ्यावरून हात फिरवतो आणि जानकी चल आता मी येतो म्हणून तो लगेच बाहेर निघून येतो, म्हणजे दुसऱ्या रूममध्ये. दरवाजा लावून घेतल्यानंतर लगेच तो आपला लॅपटॉप घेतो आणि त्यावरील ते मेहंदीचे डाग पुसतो आणि लॅपटॉपमध्ये काहीतरी तो चेक करतो. तेव्हा त्याला समजते की सुमित्रा एंटरप्राइजचे अकाउंट नक्की कोणीतरी चेक केले म्हणून. माझा लॅपटॉप कोणीतरी उघडला आणि ते सर्व कोणी केले असेल? जानकीशिवाय तर माझ्या लॅपटॉपला कोणीही हात लावत नाहीच आणि मला सांगितल्याशिवाय ती असे काही करणार तर नाहीच. तिने मला नक्कीच सांगितले असते की मी लॅपटॉप ओपन केला म्हणून. त्यानंतर इकडे जानकी सुद्धा रूममध्ये विचार करत असते, ऋषिकेश मला सुद्धा तो विश्वास जपायचा, परंतु मी काही गोष्टी आता तुमच्यापासून लपून ठेवल्या आणि दोघे टेन्शनमध्ये येतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आजी ऐश्वर्याकडे येते. ऐश्वर्या फोनवर बोलत असते तर आजी म्हणते की अगं ऐश्वर्या, इकडे तू फोनवरच बोलते आणि तिकडे जानकीने देवासमोर नारळ ठेवण्याचा मान त्या शर्वरीला दिला. तेव्हा शर्वरी आणि जानकी ह्या देवाला नमस्कार करून प्रार्थना करत असतात आणि त्याच वेळेस येथे ऐश्वर्या येते. तेव्हा शर्वरी आणि जानकी डोळे झाकून देवाला प्रार्थना करत असतात आणि ऐश्वर्या तो दिवा उचलते आणि मुद्दाम खाली ठेवते आणि त्याच वेळेस शर्वरी ही देवाच्या पाया पडायला जाते तर शर्वरीचा पदर त्या दिव्यावर पडतो. तेव्हा शर्वरीच्या पदराला आग लागलेली असते. ती बघून शर्वरी खूपच घाबरते आणि धावत असते. तेव्हा जानकी आपल्या हाताने शर्वरीचा तो पदर विझवते. तेव्हा जानकीच्या हाताला भाजलेले असते. तर ऋषिकेश जानकीच्या हात हातामध्ये घेतो आणि जानकीच्या हातावर तो प्रेमाने दूध ओतत असतो. तर सारंग म्हणतो की वहिनी बघ बघ की माझ्या दादाचे तुझ्यावर किती प्रेम आहे ते. तेव्हा शर्वरी म्हणते की उगाच नाही की त्यांना राम सीताची जोडी म्हणत. तेव्हा जानकी ऋषिकेशकडे अगदी रोमांटिक होऊन बघत असते. ऐश्वर्या मात्र मनात म्हणते की राम सीता, राम तर गेले, मग आता तुम्ही सुद्धा वनवासाला जाण्यासाठी तयारच राहा. त्यानंतर इकडे बाळाभाऊ हे हिम्मत काकांच्या घरी येतात. तर हिम्मत काकांच्या हातामध्ये ऋषिकेश पुरुषोत्तम रणदिवे ही फाईल असते आणि बाळाभाऊ त्या फाईलवर ते नाव पाहतात. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.